Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती पनवेल यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन पनवेल येथे नऊ जून रोजी सकाळी दहा वाजता बुद्धांच्या व बाबासाहेबांच्या मूर्तीला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. पनवेल तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ यावेळी ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी समाजातील विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार यावेळी करण्यात आला आहे. पनवेल येथील इयत्ता दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षेत पास झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी समितीचे संयोजक नरेंद्र गायकवाड, राज सदावर्ते, प्रवीण खंडागळे, राजेश खंडागळे, सचिन कांबळे, प्रकाश बेणेदार, प्रका-, प्रभाकर कांबळे, साम टीव्हीच्या प्रोड्युसर तेजस्विनी रायगड, रायगड सम्राटचे संपादक शंकर वायदंडे, क्षितिज पर्व संपादक सनीप कोलते आदी मान्यवर व अनेक विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
संपादन केलेलं आहे. त्यासाठी
तसेच गुणवत्ता विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी, पुष्पगुच्छ, पेन देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले.
हे संपादन केलेलं आहे. त्यासाठी धन्यवाद गायकवाड खंडागळे साहेब.
पुढच्या महिन्यामध्ये त्याचा होणार आहे. आपल्याला ज्याला जसं.
सत्कार सन्मान होत आहे, त्यांचा सन्मान होत आहे.
मी.
त्यांचा सन्मान होत आहे.
आम्ही ही ही जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती जी निर्मिती केलेली आहे ती मुद्दाम म्हणजे आपल्या समाजाचे जे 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 कार्यक्रम आहेत ते समाजामध्ये सगळ्यामध्ये झाले पाहिजेत, समाजाचा सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे. आणि इथे कोणी अध्यक्ष नाही, कोणी काही सेक्रेटरी नाही, सगळे समाज बांधव म्हणून कामाला आम्ही काम करतो आणि आम्हाला प्रोत्साहन देणारे आमचे जे डोनेटर आहेत म्हणजे देणगीदार धम्म बांधव जे आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत. कारण हा कार्यक्रम निवड चळवळ करून होत नसतो, तर त्यासाठी धम्मदानाची पण आवश्यकता असते आणि ते धम्मदान आमचे संपूर्ण धम्म बांधव जे आम्हाला मदत करतात त्यांच्या मदतीच्या जोरावर आज हे हा दुसरा कार्यक्रम आमचा अरेंजमेंट केलेला आहे. पुढील आमची वाटचाल असणार आहे की शिक्षणावर जास्त भर असणार आहे. म्हणजे लहान मुलं आपली जी आहेत किंवा जी एज्युकेटेड झालेली आहेत त्यांचं कुठेतरी बाहेर जाणारी लोक आहेत त्यांच्यासाठी जे काय करण्या करण्यासारखं काम आहे ते करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
हा? पालकांना आणि विद्यार्थ्यांना तो संदेश द्यायचा की आपण अशी मुलं आता ही दहावी बारावी जी आलेली आहेत तर ही पुढं अजून कसे प्रोग्रेसिव्ह होतील, त्यांना कसं पुढं जाता येईल, त्यांना कुठं जायचं आहे याचं पण मार्गदर्शन आपल्या आई वडिलांनी केलं पाहिजे. आणि आपल्याकडे जर जमत नसेल तर ते आपल्याकडे जे आज या प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत, ज्यांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे की आपल्याला काय जरूर लागली, काय लागली, तर आपण आमच्याशी संपर्क साधावा.
खरं सांगायचं तर अतिशय आनंद वाटण्यासारखा हा प्रोग्राम आज घेतलेला आहे त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा. कारण राजकीय कार्यक्रम करत असताना लोक सगळ्या याच्यात सहभागी होत असतात, परंतु गुणवंत मुलांचा सत्कार करण्याचा हा जो काही नियोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीने घेतलेला आहे त्यांचं खरोखर कौतुक.
जय भीम सर्वांना. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती ही या ठिकाणी जसं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, गायकवाड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की याच्यामध्ये आपण कुठल्या प्रकारची कमिटी किंवा अध्यक्ष, सचिव, खजिनदार अशी काही आपण नेमणूक केलेली नाही. कारण अजूनपर्यंत त्याच्या अशा प्रकारचं करत असताना आपण असं पाहिलेलं आहे तर मग कधी पदासाठी अनेक वेळेला काही गोष्टी घडतात. पण आपण असा विचार केला की आपण सर्वजण संयोजक म्हणून काम करू, ज्यांना वेळ मिळेल, जो वेळ देऊ शकतो तो वेळ देईल, ज्याला वेळ देता येत नाही तो काहीतरी आर्थिक सहकार्य करेल किंवा ज्याला जे शक्य होईल तो करेल. अध्यक्ष नेमला आणि तो अध्यक्ष जर वेळ देऊ शकला नाही तर परत मग अशा प्रकारच्या कमिट्यामध्ये प्रॉब्लेम्स होतात आणि मग अशा कमिट्या टिकत नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी संयोजक म्हणून आपण सर्वजण राहू अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. सुरुवातीलाच आम्ही सर्व मान्यवर, मी एकदा जयंतीच्या स्पीचमध्ये सांगितलं होतं की आम्ही पनवेल तालुक्यातले जेवढे आम्ही ज्येष्ठ आहेत, जे समाजाशी समाजातील जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, मग त्यांच्यामध्ये दादा माझ्या बाजूलाच उभे आहेत. त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आम्ही चर्चा केली की दादा असा असा आम्ही कार्यक्रम घेतोय. दादांनी अनेक सूचना मांडल्या. आम्ही काही त्यांच्या त्यातून दिलेल्या सूचनांचं काही बऱ्यापैकी आम्ही त्यांच्या सूचनांचं निराकरण केलं किंवा त्या अंमलात आणण्याचा प्रयत्न केला. काही एक दोन राहिले असतील त्या पण आम्ही लवकरच करू, <laughs> परंतु सगळ्यांना एकत्र घेऊन काम करत असताना काही अडचणी येतात. दादा तर एकदम लहान वयापासून या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे अडचणी काय असतात. जो काम करतो त्याला अडचणी असतात हे तितकं सत्य आहे. आज जवळजवळ सत्तर विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी सन्मान केलेला आहे. सन्मान करत असताना सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि सोबत काही आम्हाला खाऊ वगैरे देता आलं असं आम्ही त्यातून दिलेलं आहे. छोटेखानी कार्यक्रम आहे, भविष्यात असे अनेक मोठे कार्यक्रम व्हावेत, तुमचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं तर नक्कीच होईल. परंतु या ठिकाणी हा जो कार्यक्रम करत असताना आम्हाला मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलं ते प्रवीणजी कांबळे या ठिकाणी त्यांचं लागलेलं, ते आज उपस्थित राहू शकले नाहीत, त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याचबरोबर इकडे जयवंत बाबरे साहेब आहेत, यांचं देखील मोलाचं सहकार्य लाभलं. बाकी आम्ही या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत जरी घेतली असती तर बाकीच्या गोष्टी ज्या काय लागतात त्या देखील महत्वाच्या आहेत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी. तर त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. दादा या ठिकाणी आहेत, दादांचा आम्हाला मोरल सपोर्ट आहे. आम्हाला मी त्यांना रात्री किती वाजता कॉल केला मी सांगू शकत नाही. ते बोलले एवढ्या रात्री कॉल करतो का? रात्री किती वाजता कॉल केला तुला? अकरा वाजता कॉल केला, दादा उद्या कार्यक्रमाला. त्यांनी आज सकाळी अकरा वाजता कॉल केला, येऊ का? आनंदच वाटतो नक्कीच. कारण बघा, म्हणजे आता मी हे कदाचित बोलताना हे छोट्या बोलतात ना, छोट्या तोंड लहान तोंडी मोठा घास होईल किंवा चुकीचं पण वाटेल काय का ना, पण एक मराठी माणसांच्या बद्दल एक असा समज आहे की मराठी माणसं जी आहेत ती खेकडा पद्धतीने वागतात, एकमेकांचं पाय खेचतात, एकमेकाला पुढे जाऊन देत नाही. जसं मराठी माणसांबद्दल बोललं जातं तसंच आपल्या समाजाबद्दल बोललं जातं. देखील बोललं जातं की या समाजामध्ये एकमेकांचे पाय खेचले जातात, एकमेकाला पुढे नेऊन नेलं जात नाही किंवा एखादा जात असेल त्याला अडवणूक केली जाते. परंतु ह्या हे जे काय बोललं जातं ना ते खोटं ठरवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो. आम्हाला असं दाखवायचं आहे की आम्ही या ठिकाणी कुठला पक्ष, कुठली संघटना, कुठला संस्था न बघता आम्ही सगळेजण एक आहोत आणि सगळेजण आम्ही एकमेकांना सहकार्य करण्यासाठी पुढे येणार आहोत. कारण जर असं कोण बोलत असेल की एखादा पक्ष मोठा व्हायचा आहे, दुसरा पक्षवाला त्याचा पाय ओढतो, असं आम्हाला दाखवायचं नाही. आम्ही कुठला पक्ष संघटना, सगळे जरी वेगळ्या पक्षामध्ये काम करत जरी असले, वेगळ्या संघटनेमध्ये काम करत असले तरी देखील आज जो आम्ही कार्यक्रम घेतला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, हा कार्यक्रम घेऊन आम्ही सगळ्या पक्ष पक्षात काम करणारे असले, संघटनामध्ये काम करत आणि सर्वांनी एकत्र येऊन काम करत. मी सुरुवातीलाच.